कसे आहेत मंडळी? उत्तम ना? सकुशल व्यवहार कसा असावा? सकुशल, Chanyakya नीतीसारखा. Chanyakya निती अध्याय दुसरा, त्याच्यातला भाग एक. भोज्यम भोजनशक्तिश्च रतिशक्ती विरंगणा विभो दानशक्तिश्च नाल अल्पश्च तपश्च फलम. म्हणजे काय आहे? पक्वान्न आणि उत्तम पचनशक्ती म्हणजे आरोग्य. ज्याची पचनशक्ती उत्तम आहे त्याचं आरोग्य कसं आहे? उत्तम, असे Chanyakya सांगतात. सुंदर स्त्री आणि तिच्याशी रत होण्याची होण्याजोगी शक्ती, वैभव आणि ते सन्मार्गाने दानधर्म करून व्यय करण्याचे औदार्य या गोष्टी सहचर्याने एका व्यक्तीला लाभणे ही गोष्ट छोटी अल्पदान महापुण्य नाही, तर फार मोठ्या पूर्वपुण्याईनेच फलस्वरूपात मिळणारी गोष्ट आहे. बघा, पक्वान्न खातो त्याची उत्तम पचनशक्ती होते. सुंदर स्त्री असते तिच्याशी रत होण्याजोगी म्हणजे काय? तिच्याशी व्यवहार व्यवहार या संसार करण्याची शक्ती, वैभव, सन्मार्ग, दानधर्म करतो तो व्यय करण्याचे म्हणजे दानधर्म करून व्यय करण्याचे, जो व्यय जातो, धन व्यय जातो, त्याच्या बदली व्यय न जाता त्याचा दानधर्म केलेला असतो. औदार्य या गोष्टी सहचर्याने एका व्यक्तीला लाभतात, एकाच व्यक्तीला लाभतात म्हणजे काही का आहे? अरे छोटंसं नाही, हे अल्पदान नाही, हे महापुण्य आहे. पण हे कुठलं महापुण्य? तर हे पूर्वपुण्याईचं ते आलेलं असतं. म्हणजे भावार्थ काय याचा? काही चांगल्या गोष्टीचा सुंदर मिलाफ अत्यंत दुर्लभ आहे. पक्वान्न आणि पचनशक्ती. आता इकडे काय दिलंय? घरी सुखसमृद्धी आहे पण खाण्याची वासनाच नाही किंवा अनारोग्य आजार आहे, तर त्या स्वादिष्ट अन्नाचा काही उपयोग नाही किंवा उत्तम आरोग्य आहे. काय सांगितलं? खाण्याची वासना नाही, सुख समृद्धी आहे पण खाण्याची वासना नाही किंवा अनारोग्य आजार आहे. अनारोग्य म्हणजे आरोग्य पण नाही, पण आजार आहे थोडाफार, तर त्या स्वादिष्ट अन्नाचा काही उपयोग होत नाही. बघा, एखाद्या व्यक्तीला जर आजार असेल तर त्याला किती भारी पक्वान्न बनवून द्या तरी त्याला चव नाही लागत. कारण का? कुठेतरी आजारी असतो. किंवा उत्तम आरोग्य आहे पण गरिबी असेल. बघा, आरोग्य चांगलं आहे पण ते पक्वान्न त्याला खायला मिळत नाही, तरी ते आरोग्य कसं आहे? व्यर्थ आहे. आहे ना? काय दिलंय Chanyakya नीतीने? पक्वान्न आहे, घरी घरी कसं आहे, सुख समृद्ध आहे, पण कुठे ना कुठे आजार आहे, तो पक्वान्न काय खाता येत नाही, चव नसते, नको नको नको, पेजेवर राहतो माणूस, राहतो ना पेजेवर. आता इकडं दुसरीकडे घ्या, आरोग्य चांगलं आहे, पचनशक्ती चांगली आहे, पण पक्वान्न मिळत नाही गरिबीमुळं. मग काय उपयोग? मग आरोग्य असून सुद्धा काय आहे? व्यर्थ. दुसरं काय दिलंय? सुंदर स्त्री. सुंदर स्त्री आणि रतिशक्ती. सुंदर स्त्री आहे परंतु काम वासनाच नाही तिच्याकडे. बघा, खूप सुंदर स्त्री आहे पण तिच्याकडे काम वासना नाही किंवा काम क्रीडारत होण्याची शक्ती आहे. बघा, एका व्यक् एखाद्या स्त्रीकडे काम क्रीडा वासना आहे पण ती सुंदर नाही, स्त्री आवडत नाही, तरी ती शक्ती व्यर्थ आहे. आता जी स्त्रीच्याकडे काम वासना आहे भरपूर पण ती आवडत नाही, मग ती शक्ती काय कामाची नाही. रती म्हणजे वासना, काम वासना. काम वासना म्हणजे काय? एखाद्या स्त्रीबरोबर पुरुषाचं लग्न झालं आणि त्यांच्या संबंधाने पुत्र प्राप्ती झाली, पण त्यांचा संबंध जेव्हा होतो तेव्हा त्या स्त्रीकडे काम वासना होते, त्या पुरुषाकडे पण असते, त्या स्त्रीकडे पण असते, तर त्यांना काय होते? पुत्रप्राप्ती होते. पण ज्या स्त्रीकडे सुंदर आहे स्त्री, काम वासनाच नाही आहे, तर अशी स्त्री तरी काय कामाची? आणि जी सुंदर नाही तिच्याकडे काम वासना भरपूर आहे पण ती स्त्री आवडतच नाही, तरी ती शक्ती व्यर्थ आहे. वैभव सांगितलं. वैभव म्हणजे ऐश्वर, धनदौलत, दानशक्ती, दातृत्व. खूप धन धनदौलत आहे, खूप आहे ना, पण कुकर्मावर ती उधळली जाते आहे ना. कोण कुकर्म कुकर्मावर उधळतो? बघा, राजकारणी लोक काही काय करतात, आहेत ना. चांगल्या कर्मावर उधळत नसून कुकर्मावर उधळत असतात काही लोक. काही ना खूप धनदौलत थोडीशी आली ना की लगेच कुठं जातात, पैशांवर लुटायला. काही ना म्हटले ना, राजकारण वेगळा. काहींना थोडीशी जास्त संपत्ती आली की त्यांना असं वाटते खूप संपत्ती आली, मग ही कुठेतरी उधळावी म्हणून तो कुठे पण उधळतो. कुकर्मावर कुकर्मावर सांगितले. कुकर्म म्हणजे समजून जायचं की कुकर्म कसले कसले असतात. यांच्यावर संपत्ती उध उधळली जाते, गरजूंना मदतीत दिली जात नाही, ज्या ज्यांना गरज आहे. बघा हो, या देशामध्ये कितीतरी असे गरीब लोक आहेत, मध्यमवर्गीय आहेत, मध्यमवर्गीय सुद्धा आहेत, पण त्यांना पण एक टाईम या दोन टाईमच खायला मिळतो, बाकीचे टाईम ते उपाशी पण राहतात. काही एवढे गरीब आहेत का त्यांना एकच टाईम मिळतो, कधी मिळत पण नाही. अशा गरजूंना मदत दिली जात नाही, सत्पात्री दान दिले जात नाही. जो दान सत्पात्री लागेल असं दिलं जात नाही तर ते वैभव काय कामाचे. बघा, ज्या दानाने सत्पात्र लागत नाही तो कुठेतरी कुकर मारू उधळतो, तर ते वैभव काय कामाचे. व्यक्ती दानशूर आहे, इतरांना भरभरून द्यावेसे वाटते, पण जवळ फुटकी कवडीही नाही. बघा, एखादी व्यक्ती खूप दानशूर आहे, तिला वाटत असतं की मी इथे पैसा द्यावं, त्या गरिबांना द्यावं, इथं द्यावं, तिथं द्यावं, चांगल्या ठिकाणी द्यावं, पण तिच्याकडे पैसाच नसतो, फुटकी कवडीही नाही. अशी व्यक्ती काय कामाची. दोन्हीकडे सांगितलं, ज्याच्याकडे वैभव आहे त्याला दान कुठं द्यायचं कळत नाही, आणि ज्या ज्याला दान द्यायचं कळतं त्याच्याकडे वैभवच नाही. मग अशी व्यक्ती पण काय कामाची, असा वैभव कोण काय काय कामाचं, असं कोण सांगतो? Chanyakya निती सांगतो. तर मग त्याच्यातला बोध काय आहे, आपल्याला घेण्यासारखं बोध काय? तर आयुष्यात बहुतेकांना चणे आहेत तर दात नाही, आणि दात आहेत तर चणे नाही. बघा, असा काहीसा अनुभव येतो. सर्व चांगल्या गोष्टीचा योग पूर्व सुकृतानुसार प्राप्त होतो. बघा, हा वैभव पण येणं म्हणजे पूर्वकर्म पाहिजे, पूर्व पुण्यही पाहिजे. पूर्व पुण्यही असेल, वैभव येतो, पण तो वैभव कसा, जो येतो पैसा तो व्यवस्थित कसा टिकवावा, थोडासा दानधर्म द्यावा, कुठे दानधर्म द्यावा हेच कळत नसेल तर तो वैभव तरी काय कामाचा आहे. म्हणून विनात तक्रार, विना तक्रार फळाशा न ठेवता सत्कर्मे करीत राहावी, करावी, सत्कर्मे करावी तरच हे कळेल, नाही तर कळणार नाही. आपण बघा, कोणी कोणी जातं परमार्थाला जातो, पण त्या परमार्थातला एक कवडी पण घेत नाही, एक शब्द पण घेत नाही, एक अक्षर पण घेत नाही, तर तो परमार्थ काय कामाचा आहे ना.
नक्कीच जर आवडला असेल तुम्हाला Chanyakya निती काय आहे, व्यवहारशील किती आहे हे तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि ह्याच्या पुढचा नक्कीच व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, लवकरात लवकर येणार आहे. इथेच आपण ब्लॉग थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.